सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. दिग्विजय साताप्पा मगदूम, राहणार बामणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी आता ककडीची व्हरायटी सर, ककडीची व्हरायटी कोणती हो?
ही कोल्हापूर काकडी आहे.
कोल्हापूर ककडी.
कोल्हापूर.
लागण करून किती दिवस झाली सर?
लागण करून पन्नास दिवस झाले.
पन्नास दिवस झाले.
पन्नास दिवस.
सरीतलं अंतर किती आहे सर? असं असं पण पाच आहे.
पाच फूट आहे.
आणि असं रोप लागण केली होती का सर?
होय, आणि रोपातलं बी पाच फूट आहे.
बी बी लागण केली होती.
बी बी लागण केलं.
असं किती फुटावर लावलं सर?
पाच फूट.
पाच फुटावर लागण केली सर.
पाच फुटा लागण.
हे आता बघतो मी जरा झूम करतो सर पलीकडे. एकही इंच कुठं शिल्लक राहिलेलं नाही, आहे की नाही?
होय होय.
पाच फुटावर लागण करण्याचा उद्देश काय होता हो सर?
जास्त फुटवा काढते, विस्तार जास्त वाढतोय आणि एकदम जाम झाल्यामुळे फुटव्याची नंतर संख्या कमी पडते.
हं. बर बर
आता केल्यामुळे हे काय होते, दोन महिने आरामशीर तोड चालते चालते
चालते. ह्याच्या
चालते.
ह्याच्या अगोदर तुम्ही किती वेळा ककडी केली होती?
ह्याच्या अगोदर दोन वेळा केली.
दोन वेळा केली होती.
होय.
त्याच्या अगोदर कितीदा एस सी टी वैदिकचा वापर केला होता?
एकदा एकदाच केला.
एकदा केला होता. एकदा केलेला नव्हता.
होय, नव्हता.
ज्यावेळेला एस सी टी वैदिकचा वापर केला नव्हता त्यावेळची परिस्थिती किती फुटावर लागण केली होती?
त्यावेळी ते अडीच फूट अडीच फुटावर केली.
अडीच फुटावर लागण केली होती. अडीच फुटावर लागण करून आज कितवा दिवस आहे सर?
पन्नासावा दिवस.
पन्नासाव्या दिवशी एवढा विस्तार झाला होता का?
नाही, एवढा विस्तार व्हायचा नाही.
त्यावेळची परिस्थिती काय होती?
त्यानंतर धुकं पडल्यानंतर ती काकडी आकसायची, पिवळी पडायची, मिडमर जास्त व्हायची.
हां बर हां बर.
आणि आता ते काय नाही.
आता आता ह्या वर्षी पण पाऊस भरपूर झाला. लागण किती तारखे आहे सर?
लागण सप्टेंबर पंधराच्या आसपासची आहे.
आज किती दिवस झाले?
पन्नास दिवस झाले.
पन्नास दिवस झाले.
होय.
तोडे चालून किती दिवस झाले सर?
तोडे चालवून सात, आजचा सातवा तोडा.
सातवा दिवस आहे.
होय.
म्हणजे एक दिवस आठ तोडा, दररोज तोडा करताय.
नाही, रोज तोडा. होय होय.
म्हणजे किती कितव्या दिवशी पहिला तोडा झाला दादा?
त्रेचाळीसाव्या दिवशी झाला.
पहिला तोडा आहे की नाही?
बेचाळीस त्रेचाळीस.
ही बी टोकल्यानंतर बी कितव्या दिवशी उगवतो
बी तिसऱ्या दिवशी दिसते दिसते
दिसते? म्हणजे ते वरचे तीन तीन दिवस जरी सोडले आपण, रोप जरी लागण केले असं जरी धरलं तर हे प्लॉट किती दिवसाचा म्हणायचं त्याला? पहिल्या तोड्याला चाळीसाव्या दिवसाचा आहे की नाही?
चाळीसाव्या दिवशी. होय.
आता सर मी हे बघतोय, हे खाली मला जरा किती सेटिंग झाले जरा दाखवा बरं सर, मोजून दाखवा बरं.
ही बघा, एक दोन तीन चार, त्यानंतर बघा पाच, पाठीमागे काय इथं सहा.
सहा सहा. आणि सर इथं वर बघतोय फुलकळ्यांची संख्या जर बघायला गेलो अगदी भरमसाठ आहे, पानागणित फुलकळी.
होय होय, बरोबर
आणि जी काय फुलकळी ती ती सगळी सेट होते.
सेट होते
ह्या वर्षी जर बघायला गेलो तर पाऊस किती झाला हो?
भरपूर.
विक्रमी पाऊस आहे की नाही?
होय. प्लॉट लावल्यानंतर वीस दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता.
किती दिवस
वीस दिवस कंटिन्यू याला पाऊस चालू होता, बंद नव्हता.
पाऊस चालू होता? ज्या वेळेला सर पाऊस भरपूर असतो त्यावेळेला काकडीची परिस्थिती काय व्हायला पाहिजे हो?
होय.
वाढ वीज नाही आणि एकतर म्हणजे रोगाला बळी पडते.
हां, बरं. आता ह्यात बघतोय सर, अगदी तळापासून ते वरपर्यंत हिरवागार कॅनोपी आहे नाही, अशी एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये एवढं हिरवेगार येण्याचं आणि माल लाग एवढं लागण्याचं कारण काय?
होय होय एस सी टी वैदिक.
वैदिक.
होय.
आता आतापर्यंत किती माल निघाला ह्याचा?
आत्तापर्यंत बघा सव्वा दोनशे किलो निघलाय.
किती किलो?
सव्वा दोनशे. हां.
आता सर ही जी तुमच्या हातात ककडे आहे की नाही, किती लांब जर दाखवा बरं सर.
होय. ही फुटभर असेल की
तुमचे किती इथं बसतात सर? दोन विता बसतात आहे की नाही आरामशीर. ही क ही कधी तोडलेली ककडे?
ही आत्ता तोडली आहे.
बरं, ह्या प्लॉटमध्ये तोडा कधी झालाय?
सकाळी झाला की सकाळी नऊ.
झालाय. मी ही ककडी का तोडली नाही सर?
नाही, ही काकडी लहान ह्याच्या ह्याच्या एवढी अंतरावर असेल सकाळी.
सकाळी?
त्यानंतर दुपारपर्यंत अशी होती आणि चार पाचच्या दरम्यान एवढी होती.
बर.
मग ही एकदम लहान होती, त्यामुळे एकदम बारीक साईज असल्यामुळे ठेवलेली सकाळी.
हम्म. सकाळी म्हणजे ही किती तासामध्ये एक म्हणजे एवढी लांब होती ती?
ते पाच ते सहा तासात तेवढी होती किलो.
म्हणजे तासाला किती इंचाचा बदल होतोय सर? आता हे किती इंच असेल सर अंदाजे?
तासाला असेल की बारा इंच.
बारा बारा इंच
बारा इंच
बारा इंच आहे का नाही? बारा इंच म्हणजे ता तासाला दोन इंच वाढतं,
दोन इंच.
अडीच इंच, अडीच इंच तासाला अडीच इंच आपले काय होईल सर,
हां, दोन दोन इंचापर्यंत वाढत असेल.
अडीच इंच आरामात आरामात
ककडीचा ग्रोथ व्हायला लागलाय.
होय, ग्रोथ.
आता आपण बरेच ककड्या बघितल्या सर, एवढ्या लांबड्या झाल्या, तुम्ही म्हणला की हे सकाळी दिसली नव्हती ककडी, आश्चर्यचकित तुम्ही पण झाला होता.
होय होय.
तर एवढी ग्रोथ होण्याचं कारण काय सर?
एस एस एम वापरले ह्याला दहा दिवस झाले.
बर.
त्यानंतर म्हणजे काकडीची जी ग्रोथ व्हायला पाहिजे ती फास्ट व्हायला.
हम्म. बर.
मागच्या वेळी कसं होतं, काकडी तोडायला यायची, वाढायची, परत एक पाच सहा वाजेपर्यंत जरासं मोठी वाटायची.
हम्म. बर
आता तीन चार वाजताच काकडी परत तोडायला येते, परत तोडायला येते.
बर. अगोदर ज्यावेळेला होतं आपण त्यावेळेला किती वाजता ही स्टेज यायची?
ही स्टेज यायला संध्याकाळी पाच सहा वाजायचं वाजायचं.
वैदिकला पाच ते सहा वाजायची, परंतु एस एस एमला किती
एस एस एम टाकल्यापासून जवळजवळ फास्ट झाले.
फास्ट झाले ग्रोथ.
हे तीन चार वाजेपर्यंत तीन चार वाजेपर्यंत म्हणजे परत
किती तास अगोदर आलं?
दुप्पट
म्हणजे तीन तास अगोदर आपल्याला काय झाली, ग्रोथ मिळाली.
एवढी वाढ होती. होय, ग्रोथ आहे
कशामुळं?
S S M.
S S M.
S S M दहा गुंठा
किती गुंठे प्लॉट आहे सर आपला? दहा गुंठे प्लॉट आहे. आतापर्यंत ह्या प्लॉटला किती बेसल डोस झाले?
दोन झाले.
दोन झाले.
होय.
कधी कधी दिले?
सुरुवातीला एक, लागणीच्या वेळेला एक आणि तिसाव्या दिवशी एक दिला.
लागणीच्या वेळेला एक, तिसाव्या दिवशी, म्हणजे आतापर्यंत दोन बेसल डोस झाले.
होय, दोन भेसळ झाले.
आता जी आपण ही ककडी आता मार्केटला जाते, तुम्ही व्यापारी म्हणाला की व्यापारी इथे येऊन बघून गेले, का बरे बघितले?
हो, इथं येऊन बघून इथं ते मागच्या वेळी वैदिक नेलती नाही त्यांनी, त्यांचं ते गिराईक बसले बरोबर.
हां, बर
तिने मला तिने पर्सनली सांगितले की तू आता काकडीच कर.
बर.
त्यानंतर आता तिथं जे रान मोकळा आहे त्यात मी काकडीच लावणार आहे.
हां, बर.
म्हणजे
सर शंभर टक्के वैदिक आहे, एक चिमटही त्याला रासायनिक नाही.
शंभर टक्के. काय नाही
शंभर
अजिबात नाही.
नाही नाही
टक्के शंभर टक्के वैदिक.
आता ह्याचा जर तोडा बरोबर सर, वजन सुद्धा हे जर बघायला गेलो, एवढे चवीला एक जर बघायला एकदम जबरदस्त.
होय.
जबरदस्त जबरदस्त.
शेतकऱ्यांच्या प- जे खाऊ गिरायक आहे त्यांची प्रतिक्रिया काय हो, काय म्हणतात ते?
हे ते त्यांची प्रतिक्रिया अशी आहे की हे बी वेगळं आहे, हे कोल्हापूर काकडीचं नाही, बी नाही.
वेगळं आहे. कोल्हापूर काकडे हे बी नव्हे. आपण
डीएनए चेंज झालाय सर याचा,
आणि
आपण मागच्या वेळेला जे व्हिडिओ केला होता त्या
डीएनए चेंज झाला.
हां होय, त्या त्याच बिया इकडे इथं वापरल्या.
प्लॉटमध्ये आपण बिया धरल्या होत्या, म्हणजे हे पाकिटातलं बियाणं
नाही नाही
नाही नाही नाही
नव्हे. ज्या वेळेला आपण मागच्या वर्षी जे वापरलं सर पाकिटातलं बी होतं, त्यातलंच एक किती काकड्या ठेवल्या होत्या आपण?
होय, चार काकड्या ठेवल्या त्या.
चार काकड्या ठेवल्या होत्या.
होय,
त्याच्या प्लॉटला ककडी किती व्हायची, हायेस्ट साईज किती व्हायची?
हायेस्ट एवढी व्हायची.
एवढे व्हायचे एवढे
हां, त्यात लावा बरोबर त्याच्याबरोबर
आता ह्याच्यापेक्षा मोठ्या काकड्या आहेत तिथं प्लॉटमध्ये.
आहेत जरा किती किती लांब वाढले बघा बरं,
ह्याच्यापेक्षा हे एवढं वाढले बघ.
किती बोटं वाढले खाली लावून बघा सर.
तीन बोटे तरी वाढले, तीन
हे म्हणजे काय झालं, ते मूळ स्वरूपात राहिलेलं कोल्हापुरी काकडीचं मूळ स्वरूप हे एकदम लहान होतं,
नाही नाही नाही
नाही
होय होय लहान होय होय सात हे फुटा फुटापर्यंत गेले.
सहा इंच होतं, सहा ते सात इंच आहे की नाही. यात हे म्हणजे डबलच्या अवस्थेत हे आता विस्तार व्हायला लागले.
होय होय होय
म्हणजे S C T Vedic sir कशावर काम करतो?
D N A
हेच
डी एन एवर काम
D N A
होय डी एन ए.
केलं त्यानं, आहे की नाही.
होय
आणि सर तुम्ही एवढं पाच फुटावर लागण करून सुद्धा हे जर विस्तार पडला सर, कुठेही गॅप नाही.
होय होय
अजून किती दिवस चालेल प्लॉट हा
आत्ता आत्ता चालू झाला आहे, दोन महिने चालणारच.
इथून पुढे? दोन महिने आहे की नाही.
होय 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 तो तो प्लॉट सुद्धा
दोन महिन्यात किती तोडे होतील सर अंदाजे? साठ तोडे
साठ
होय साठ थोडं होणार.
आहे की नाही. आज डेली किती तोडा निघतोय सर?
चाळीस किलोच्या आसपास, चाळीस किलो.
आता सुरुवात झाली चाळीस किलोनी.
होय चाळीस किलो. होय
पन्नास किलो सरासरी निघाला.
किती गुंठ्यात? दहा दहा गुंठे.
हे दहा गुंठा आहे.
दहा गुंठ्यात चाळीस किलो निघतोय.
होय,
ज्या वेळेला आपण पुढे जाईल तसं कसं किती वाढणार सर
एक सत्तर ऐंशीच्या आसपास राहील रोज रोज.
दररोज? आज मार्केटचा रेट काय?
मी तर जाग्यावर बांधाव साठ रुपयांनी देतोय.
साठ रुपये किलो.
होय
म्हणजे आज चा चाळीस किलोचे किती रुपये झाले सर?
सायंचूक चोवीस पंचवीस चोवीसशे रुपये होते
पंचवीसशे रुपये, चोवीसशे रुपये.
चोवीसशे ते पंचवीसशे रुपये झाले.
होय
दररोजचं.
तर ज्यावेळेला आपण सर प्लॉट रंगात येईल त्यावेळेला एका तोड्याचं किती रुपये होतील अंदाजे?
साडेतीन चार हजारपर्यंत होणार डेली साडेतीन ते चार.
डेली साडेतीन ते चार हजार रुपये.
होय
आणि त्यातला आपण सर साठ दिवस धरायला नको, सरासरी आपण चाळीसच दिवस धरू त्या हिशोबाने
होय
हिशोबानं
किती रुपये होतील अंदाजे? चारी त्रिकोण बारा, किती लाख?
बारा सव्वा लाख.
एक लाख वीस हजार रुपये.
वीस हजार.
किती गुंठ्यात?
होय दहा
दहा गुंठ्यात. तेच एक एकराचा हिशोब करा सर. बारा दुनी चोवीस दुनी अठ्ठेचाळीस, चार लाख ऐंशी हजार रुपये पर एकर.
पाच लाखापर्यंत, चार लाख ऐंशी हजारपर्यंत.
किती दिवसात?
होय हे ते साडेतीन महिन्यात होणार बघा.
दोन अडीच महिने.
तीन महिने, साडेतीन महिने धरू सर.
साडेतीन साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यात सर एवढं उत्पादन देणारं पीक आज पण कधी ऐकलं तर होतं का आपण?
होय नाही नाही, आता आम्ही रासायनिक करतो असं कधीच नाही, कधीच.
कधीच नाही. आपल्या
कधीच नाही.
आपल्याबरोबर जे ज्यांची काकडीची लागण झाली त्यांची परिस्थिती काय आज?
हां, पिवळ्या पडल्यात काकड्या पूर्ण वेल.
सगळ्यांची.
धुकं जे दोन तीन दोन चार दिवस जे पडले एकदम दहा दहा वाजेपर्यंत पाणी पानावर राहिले, ते प्लॉट पूर्ण पिवळे पडले.
हां, आपल्यात पण धोका येते का नाही? का आपण काय वरनं हवेतनं काय पॅक केले?
हे धुकं असते. आता ते धुकं धुकं येते म्हणून तरी आम्ही नऊ साडेनऊ वाजता काकडी तोडायला चालू करतोय, कारण की धुक्यामुळे ही शायनिंग जायला नको.
बर
याला काय हात लागल्यानंतर हे बघा पूर्ण डाग पडते.
बर हां बरोबर, ते पांढरं पांढरं होतं. म्हणजे ते जे लस्टर आहे त्याच्या वरचं जर लस्टर बघायला गेलो तर अगदी असं कोटिंग केलं लस्टर आहे त्याचं, आहे की नाही?
पांढरं पांढरं. होय हो लस्टर आहे. होय.
तर तर ह्यात वेगळे पण काय जाणवलं यावर्षी? म्हणजे एस एस एमचा ज्याला वापर केला आपण च्या म्हणजे तिसाव्या दिवशी एस एस एम दिलं, अगोदरचं वैदिक आणि ह्यात सम्राट शक्ती आणि मिरॅकल ज्यावेळेला वापरलं त्यातला आणि ह्यातला बदल काय जाणवला?
हां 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 ह्यात फुटव्याची संख्या जास्त वाढली.
वाढली.
होय, फुटव्याची संख्या जास्त झाली.
बर, आणि
त्यानंतर जे मिड मरायचं,
मिडीकूज
मिरकोज
कूज व्हायची जी, ती थांबली, तिचं प्रमाण कमी.
हां थांबली आणि
आणि त्यानंतर हे वाढले, साईज वाढली.
साईज वाढली. म्हणजे त्रिशूल काम केलं बघा.
होय,
सम्राटचं काम वेगळं आहे, शक्तीचं काम वेगळं आहे आणि मिरॅकलचं काम वेगळं आहे.
होय,
अजून एक प्रोडक्ट आपलं वापरायचं राहिलेलं आहे, ह्युमस गोल्ड.
राहिलेलं ह्युमस ह्युमस गोल्ड राहिलेलं
काय राहिलं? ह्युमस गोल्ड. ते जर वापरलं तर ह्याच्या पलीकडची चमत्कार आपल्याला बघायला मिळणार
बघा मिळेल.
बघायला शंभर टक्के.
शंभर टक्के. आता ज्यावेळेला एस एस एम दिलं सर, त्यानंतर किती दिवसात तुम्हाला ग्रोथ दिसली?
एक पाच दिवसानंतर फुटवा वाढायला लागला फार फार.
वाढायला लागला. तुम्ही बारीक निरीक्षण केलं होतं सर, काय निरीक्षण होतं ते मला जरा सांगा.
होय होय
एस एस एम ज्याला दिलं आपण त्याला तुम्ही बारीक निरीक्षण केलं, ते मला मला सांगितलं ते सांगा.
हां हां ज्यावेळी दिल्यानंतर पाणी सोडल्यानंतर जोपर्यंत मुळं त्या ह्याच्यात गेली नाही तोपर्यंत फारसा फरक दिसला नाही.
म्हणजे एस ते जे दाणेदार आपण जे टाकलं होतं बघा, इथं जे आपण आता हे दाणेदार टाकले समजा, ते हे एस एस एमचेच दाणे आहेत, हे की नाही?
मायकोरायझा. हां हम्म हम्म
म्हणजे आत मल्चिंगच्यात आपण टाकलं होतं.
हां ती जी मायकोरायझा जोपर्यंत त्याच्या संपर्कात गेला नाही, त्यात घुसला नाही, तोपर्यंत काय जाणवलं नाही.
बर, हां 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 मायक्रोरायझन ते काय केलं सगळं वडून वाढायला चालू केलं.
ते घुसल्यानंतर बाकी चालू झाला फुटवा, सगळं वाढायला चालू.
आता आपण चालू केलं.
होय, पूर्ण
आता आपण जर मला जरा मुळी दाखवा बरं सर, अशा मुळ्या कधी बघायला मिळेल का हो सर?
पूर्ण कधीच नाही.
केमिकल वापरल्यानंतर अशा मुळ्या येतील का हो?
नाही येणार.
नाही. आणि अशा जर मुळ्या पूर्ण बेडमध्ये असतील तर ही जी समोरचे जे चित्र आहे
केमिकलची मुळी तीन इंचाच्या खाली, तीन इंचाच्या खाली.
किती खाली,
तुम्ही ज्यावेळी वॉटर सोल्युबल सोडताय त्यावेळी तीन इंचाच्या खालीच राहते, त्याच्यावर हे असं येतच नाही.
हां बर नाही.
नाही नाही.
अगोदर ज्यावेळेला केमिकल शेती करतात त्यावेळेला काय समस्या यायच्या?
रोगाच्या समस्या भरपूर.
बर, राम सर काय म्हणतात माहिती आहे का सर, ज्यावेळेला आपण कमजोरीवर काम करू त्यावेळेला रोग हा संपुष्टात येतो.
हां होय होय बरोबर आहे.
रोग हा नाहीच, परंतु रोग कुठं घुसलाय? शेतकऱ्यांच्या डोक्यात घुसलाय.
होय होय
तिथनं ते जर बाहेर पडलं तर काय होईल हो?
होय चमत्कार.
चमत्कार. आता आपल्या प्लॉटमध्ये बघतोय सर, मधमाशा किती येतो?
मधमाशा असं घोंगा लागलेत आहे की नाही?
होय.
मधमाशा अगोदर केमिकलमध्ये असे असायच्या का?
नाही, केमिकलमध्ये नसायचं.
का बरं? त्याचा बारीक अभ्यास केला का कधी?
ते रासायनिकच्या फवारण्यामुळं.
आहे की नाही? त्यामुळे काय होतं, ते मरण पावतात आणि त्या वासामुळे ते येतच नाहीत.
होय होय.
आता ही जर फुटव्याची संख्या जर बघायला गेलो सर, ही जी उंची हाईट किती झाली असेल हो?
हे साडेपाच सहा फुटापर्यंत, पाच फुटा साडेपाच साडेपाच फुटापर्यंत आहे.
तार किती फुटावर लावली सर? साडेपाच फुटावर तार लावली सर. वरून सुद्धा वेल काय झालाय, खाली आलेला आहे.
होय, पूर्ण खाली आला. होय.
कितव्या दिवशी?
हे आता पन्नासाव्या दिवशी पूर्ण सगळं झाकलं गेलं,
ज्या वेळेला सर हा अजून एक दीड महिन्यानंतर प्लॉट होईल त्याला काय परिस्थिती होईल यात?
पूर्ण पॅकच होणार, पूर्ण पॅक.
पूर्ण पॅक प्लॉट आहे.
सगळीकडे पॅक होईल.
होय होय.
स्प्रेचं प्रमाण किती आहे? किती दिवसात एकदा स्प्रे करतोय आपण?
आता पन्नास दिवसात मी मला वाटतंय चार ते पाच स्प्रे घेतल्यात.
किती?
चार ते पाच.
दहा दिवसाला एक स्प्रे ककडीला?
होय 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 होय.
ते पण कुठले दिले?
हे आपले पोषणाचे दिले.
काय काय दिले?
फ्लावर, त्यानंतर साईज, इन्स्टंट, दूध आणि फ्रूट आणि क्रॉप एनर्जी, क्रॉप एनर्जी आणि फ्रूट.
हम्म हां हां बरं. आणि संरक्षणाचे फ्रूट. आणि संरक्षणासाठी काय काय स्प्रे दिले?
संरक्षणासाठी एकच घेतलं तर एकच पेस्ट आणि डिसीज आणि फ्रूट आणि एनर्जी.
बर बर हां, डिसीज, हां, फ्रूट. हे पाच स्प्रे दिले म्हणजे केमिकलचा एकही स्प्रे घेतलेला नाही किंवा जमिनीतून सुद्धा दिलेलं नाही.
होय. स्प्रे नाही नाही. हाय. त्यानंतर आता ह्यात मी शिलाजीत जर पंधरा दिवसाला सोडतोय.
शिलाजी ट्रीटमेंट म्हणजे काय आणि ती कशी वापरता?
R N P H R N P H भिजत घालायचं सॉईलमध्ये.
बर, हां, ते सेपरेट सेपरेट घ्यायचं, त्यात काय भिजत घालता?
हां, Soil Soil charger ते जवळजवळ चार ते पाच दिवस ठेवतोय आणि त्यानंतर ते शोधून घेऊन ड्रिपनं सोडतोय.
Soil charger. बर, ते किती तास ठेवायचं? बर, आणि ते काय करायचं? शोधून घेऊन सोडायचं.
होय. त्यानंतर मग पंधरा दिवस गेले की एल एस क्यू एक एक पाकिट घ्यायचं.
हम्म बर,
त्यानंतर ते बाराशे मिलीमध्ये भिजत घालायचं, परत चार पाच दिवसानंतर सोडून द्यायचं.
हां,
रोटेशन ठेवतात असं अल्टरनेट
रोटेशन म्हणजे एकदा
रोटेशन रोटेशन.
रोटेशन.
शिलाजीत आणि एकदा एल एस क्यू.
हो, पंधरा दिवसाला काय ना काय सोडतोय.
हे ज्यावेळेला दिल त्यावेळेला सर केमिकलची काय गरज आहे का हो?
हां, काय काय गरज नाही.
हां,
हां,
सॉईल चार्जर किती जाते बघा, सहाशे ग्रामला बाराशे, बारा त्रिक छत्तीसशे, तीन लिटर सहाशे मिली एका एका ट्रीटमेंटसाठी,
छत्तीस साडेतीन लिटर
होय होय
दुसऱ्या ट्रीटमेंटला तीन लिटर सहाशे मिली म्हणजे छत्तीस दोन्ही बहात्तर, साडे सव्वा सात लिटर हे
होय
सव्वा सव्वा सात सव्वा सात लिटर
नुसतं सॉईल चार्जर जाते दोन टायमालाच फक्त.
हो हो होय.
असा हा चमत्कार आहे. नुसतं वैदिक तर काम करतेच, परंतु त्याला जर सॉईल चार्जरची जर जोड असेल तर किती जोरात काम करतं हे समोर बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला.
चालते. श्रद्धा
आता ह्याला जवळजवळ तेरा लिटर सॉईल गेले. त्या सॉईलचा फायदा काय झाला? सॉईल गेल्यामुळं इतकं धुकं पडते, काय मेचत नाही ह्याला, अजिबात प्लॉट मेचत नाही.
हम्म हां, नाही ना, म्हणजे काय होतं प्लॉट स्वतःचं संरक्षण
होय, स्वतःच.
दाब देत म्हणजे
स्वतः करायला लागले. आता
सर, ह्यो उष्ट्या बेडवर प्लॉट आहे. पहिले ह्याच्यात हो पीक पीक घेतलं होतं, तरी सुद्धा एवढं सुंदर प्लॉट आहे.
ह्या बेडवर अगोदर पीक घेतलं होतं. बर, काय केलं होतं सर ह्या प्लॉटमध्ये अगोदर?
दोडका केला होता.
दोडका केला होता, त्याला आपण एस टी वैदिकवर होता.
एस डी वैदिक बरोबर. S T Vedic S T
किती?
दोडक्या हिस्ट्री सांगा, काय किती झालं दोडका?
S T Vedic साडेतीन टन झाला दोडका.
दहा गुंठ्यात
सा साडेतीन टन.
दहा साडेतीन टन झाला, साडेतीन टन.
साडेतीन टन. किती दिवस चालला सर प्लॉट?
दोन महिने प्लॉट चालला,
तरी रेट नाही म्हणून तरी सुद्धा शेवटला काढून टाकलं.
काढून टाकला.
काढून टाकला.
बर. आणि आणि आपण आतापर्यंत एस सी टी वैदिकवर कोणती कोणती पिकं घेतली आणि किती रुपये झाले त्याचे सर?
वांगी घेतली, काकडी घेतली, दोडका दोन वेळा दोडका झाला, हिथं एक आणि त्या काकडीत एक, दोन दोडकं झालं.
पहिलं पीक हां घेतली, हां हां बरोबर आहे. टोटल चार पिकं झाली.
होय. आणि हे पाच होती.
पाचवं पीक आहे.
होय.
चार पिकात, मागच्या चार पिकात आपल्याला आतापर्यंत किती उत्पादन निघालं?
एक साडेसात लाखापर्यंत उत्पादन मिळाले.
किती गुंठ क्षेत्र आहे सर आपल्याला?
माझं हे तीस गुंठ क्षेत्र आहे.
टोटल तीसच गुंठ क्षेत्र आहे, त्याच्यावर पलीकडे आपले रानच नाही.
तीस गुंठ क्षेत्र. होय. पाच गुंठ वांगी होती, दोनशे झाडं होती त्यात.
हां,
दोनशे झाडात माझं दोन लाख रुपये झाले. सहा टन वांगी निघले.
पुन्हा एकदा सांगा सर, रिपीट करा, लोकांना अटॅक येईल जरा. शिस्तीत शिस्तीत सांगा, शिस्तीत सांगा.
दोनशेच रोपं दोनशे रोपं होती, त्यात सहा टन वांगी निघल्यात.
हां हां,
सहा महिने प्लॉट माझा होता.
किती गुंठे होता?
पाच गुंठ, पाच गुंठ्यात दोनशे झाडं बसवलेली, दोन लाख रुपये झाले.
पाच गुंठ्यात हां किती लाख रुपये?
सहा टन माल.
पाच गुंठ्यात दोन लाख.
सहा टन माल होय.
हां,
एक एकरात किती झालं कॅल्क्युलेशन करा.
आता नाही मोठे का नाही.
हां, किती सांगा, गणित सांगा.
झाले किती?
चार पाच पट झाले आठ
आठ आठ आठ लाखापर्यंत आरामशीर
आठ लाख.
लाखापर्यंत,
सहा
आठ लाख रुपये झाली इझिली, सहज जाता जाता बडे आराम से, है नाही?
आठ ते दहा लाख रुपये इजी. हो हो.
सर हे नक्की काय आहे? ककडे आहे का गदा आहे?
काकडी काकडी
ककडे.
हिंद केसरी.
हिंद केसरी गदा असले का वाटायला लागली. हा, जरा लांबी दाखवा बरं सर त्याची.
होय. दोन आणि जवळजवळ एवढी आहे.
अडीच पावणे तीन वीत लांबीला.
होय. पावणे तीन. होय.
हे किती दिवसाचा प्लॉट आहे सर आपला?
तो पन्नास दिवसाचा आहे.
पन्नास. म्हणजे पहिली ककडी आहे ना ही, खालची पहिली.
हा, ही सात सात दिवसाची काकडी आहे बघा ही.
किती
सात दिवसाची काकडी आहे ही.
म्हणजे आपण आपण जो मगाशी हिशोब केला होता सर, सकाळी सात वाजता केवढी असत्या, बारा वाजता केवढी असते, चार वाजता केवढी असते, हे सात दिवसाची ककडे
त्रेचाळीस. हा, त्रेचाळीस. होय होय. सात दिवसाची काकडी आहे. त्रेचाळीसाव्या दिवशी पहिला तोडा झाला.
हा
पहिल्या तोड्याला आम्ही ह्या चार काकड्या राखल्यात, त्यातली ही पहिली काकडी, ह्यातली ही एक आहे.
लाकरा आहेत, त्यातली ही एक आहे, है की नाही? म्हणजे सात दिवसात सर एवढा ग्रोथ होत असेल तर एस सी टी वैद्यकीय ताकद जर बघायला गेलो विलक्षण आहे.
सात दिवसात ही काकडी, सात दिवसाची काकडी. होय होय. विलक्षण.
म्हणजे नाही, आता हे मधमाशी बघतोय सर. ओके, मधमाशी आहे काय?
तिथं किती मधमाशा आहे खाली बघ.
ओके ओके, मधमाशा ओके. एवढ्या मधमाशा जर इथे फिरत असतील तर सेटिंग अगदी पानागणित होणार आहे की नाही?
होय. हो हो हो.
आणि पाठीमागची हे बघा, हे अगदी फुल झालेलं पाच फुटावर लावून सुद्धा.
काकडी दाखवा की दोन.
प- प- ह्याला वातावरण झाले ते.
आता पान बघितलं सर, अगदी तेल लावल्यागत चमकते पान.
होय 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 होय.
हां, ज्याला धुकं पडतंय त्याला काय परिस्थिती व्हायला पाहिजे त्याची?
धुकं पडल्यानंतर लगेच दावण्या भरून भरून जायला पाहिजे, किमान पिवळं तरी पडायला पाहिजे.
खराब व्हायला पाहिजे, पिवळं पडायला पाहिजे.
होय, पिवळं पडायला.
आता सर बघतोय सर, हिरवंगार अगदी पान सुद्धा खवडते, असं खाऊ का काय असं वाटायला लागलं आहे की नाही?
होय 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 होय.
चवीमध्ये सर बदल काय जाणवला? तुम्ही आता सर किती ककड्या खाल्ल्या आल्या?
हां, पाच खाल्या.
किती?
पाच.
पाच ककड्या.
होय.
काय त्रास अजून खवडते का नाही?
काहीच नाही. मग <laughs>
म्हणजे किती खाऊ आणि किती नको. आता मी पण पाच खाल्ल्या त्यांच्याबरोबर.
<laughs>
म्हणजे काय झालंय, हे मोह आवरत नाही साहेब, चवीला एवढा बदल आहे. तर आपल्या भागात जे काही शेतकरी आहे सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, त्यांनी डोळ झाकून हे वापरावं.
बर,
अजिबात काही कशाचाही न विचार करता शंभर टक्के हे प्रामाणिकपणे वापरायला पाहिजे.
हां,
हे टाकलं नाही टाकलं असं नाही, आणि श्रद्धा ठेवायला पाहिजे,
श्रद्धा, श्रद्धा महत्वाची. राम सर नेहमी म्हणतात बघा, तुम्ही जे आता एससीटी वैदिक जे काही प्रोडक्ट वापरा ते श्रद्धेनं जर वापरलं तर रिझल्ट किती पटीने येतात माहिती का?
श्रद्धेनं वापरलं. होय, चार पटीने चार पटीने.
चार पटीने रिझल्ट वाढतात.
बरोबर बरोबर.
आणि भीती बाळगायची नाही, हे असं होईल तसं होईल.
हम्म हं
बिंदास बेसळ डोस भरायचा आणि बघत बसायचं, त्याचं ते काम करते, त्याचं ते काम करते.
बर, काम करते.
जशी मुळी त्यात घुसल भेसळमध्ये, मुळी जशी संख्या वाढत जाईल तशी आपोआप ग्रोथ होत जाते, आपोआप तुम्हाला उत्पादन भेटत जाते, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
बर, हां हां हं म्हणजे
ह्याला जास्त डोकं लावायला लागत गरज नाही.
काही काही
पाच दिवसात जर एस एस एम नसतं, मी काय म्हणलो सर, एस एस एम नसतं तर काय परिस्थिती झाली असती?
पाच हां हा थोडीशी ग्रोथ कमी झाली असते.
कमी झाली असती. एस सी टी वैदिक तर बेस्टच आहे, त्याच्या जोडील जर हे एस एस एम वापरलं तर सोने पे सुहागा.
आणि का बेस्ट आहे, बेस्ट आहे, वापरलं तर एक एकदम एकदम चांगला सोहा. होय होय होय,
म्हणजे मंदिर जर चांगलं आहे, कळस तर चांगलाच आहे, परंतु त्याच्यावर शिखर असणं गरजेचं आहे.
गरजेचं
वै वैदिक हे एस एस एम म्हणजे काय? त्यावरचं कळस आहे ते.
कळस आहे.
कळसाशिवाय ह्याला शोभा आहे का हो सर मंदिराला?
नाही नाही नाही, मंदिराला शोभा नाही.
मंदिर नाही.
शोभा नाही.
होय,
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लागते सर?
मला मार्गदर्शन विजय कुबले.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो, कुरुकली, चौऱ्याण्णव झिरो तीन शेहेचाळीस पन्नास एकाहत्तर.
Kurukali. Okay, thank you, best of luck sir.
नमस्कार.